जोरदार टाळ्यांनी आपल्या भावाचं स्वागत करा. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ.
महाराष्ट्र राज्यातील लाडक्या बहिणींना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे महिला आनंदी झालेल्या दिसून येत आहे. त्यांना महायुतीच्या देवाभाऊकडून 3000 रुपयांची हक्काची भेट ही मुलांचं शिक्षण, घरातील अडीअडचण, स्वतःची आवड निवड जपता येईल यासाठी महत्वाची ठरणार आहे. या पैशांनी घरखर्चास हातभार लागणार असून यासाठी ही हक्काची रक्कम मिळाल्याने लाडक्या बहिणींसाठी ही लाडकी बहीण योजना आनंददायी ठरत आहे.
नमस्कार, माझं नाव रिंकी मालवीय आहे आणि मी अमरावतीची रहिवासी आहे.
माझं नाव ललिता पुरुषोत्तम मेंढे, मी शेतमजूर आहे.
मला 14 तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वीच सरांच्या कडनं ओवाळणीचे पैसे मिळाले आहे.
माझे त्यांनी पैसे दिले 1500 रुपये आर्थिक मदत, त्याच्यातून मला सिलेंडर भरायला मदत झाली.
त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये मुलांची फीस भरायची होती मला, त्यांच्यामध्ये मला प्रॉब्लेम येत होती.
एक बा आपल्याला आपल्या भावाने आपल्याला एक बहिणीला एक माहेरची भेट म्हणून दिली, एवढं सांगणार आहे.
खूप खूप धन्यवाद सरांचं. ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच ही 1500 रुपये मिळायला पाहिजे, अशीच आमची सगळ्या बहिणींची आशा आहे.
माझं नाव प्रतिभा महर्ले. अतिशय चांगली योजना काढली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी खूप आनंदात आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये 3-3 हजार जमा झाले. 3000 का होईना पण त्यांना खूप असा आधार झाला आणि ते आनंदित पण आहे. ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही योजना काढली, त्यांच्याबद्दल धन्यवाद देते आणि आम्ही यांच्या पाठीमागे सदैव आहे आणि सगळ्याच भगिनी आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.